बारसे आणि समाजसेवक राखोंडे यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि जवळजवळ प्रत्येकावर पंधरा सोळा गोळ्या झाडल्या आल्या निर्गुण खून त्यांचा करण्यात आला ते कारमध्ये प्रवास करत होते रात्री त्या ठिकाणी मरी मरी मंदिराकडे येत असताना त्यांच्यावर अशा गोळ्या झाडण्यात आल्या पोलीस यंत्रणा हातबल आहे पोलीस यंदा महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तर आठ दिवसात कुठे ना कुठे अशा स्वरूपाच्या मर्डरच्या घटना होत आहेत मागच्या आठवड्यामध्ये जळगावले अशा स्वरूपाच्या घटना घडल्या गट पोलिसांना आरोपी सापडत नाही आहेत म्हणजे पोलिसांचं आणि आरोपींचं संगणमत आहे दोन नंबरच्या याच्यामधने बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या गट आहेत परवा दिवशी मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना परवाच दिवशी मी सांगितलं की हे टोळी युद्ध वाढलेलं आहे गुंडागर्दी वाढलेली आहे मटका जुगाराचे अड्डे वाढलेले आहेत आणि बऱ्याच वेळा तक्रारी करून याच्यावर कारवाई होत नाही तुम्हाला शक्य असेल तर बंद करून दाखवा पण पोलीस पोलिस अधीक्षकांनी त्या संदर्भामध्ये मी करून दाखवतो की काय शब्द शब्दसुद्धा दिला नाही इतकी पोलीस यंत्रणा बटीक झालेली दिसते आहे आणि त्यामुळे अशा स्वरूपाचे मर्डर व्हायला लागलेले आहे याचा तातडीनं शोध घेतला पाहिजे लवकर गुन्हेगारांना अटक केली पाहिजे असे सरकार